पण हे स्वराज्य उभा राहिलं कसं, कसं निर्माण झालं हे? खर तर शहाजी राजांच्या सांगण्यावरनं मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उद्ध्वस्त होत झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, राया रावांना गडवाचा नांगर फुलत सगळ्या पुण्यावरनं सगळी भूमी उजाड करून टाकलेली. याच भूमीत एक पहार रोवलेली, तुटकेवान फुटकी कवडीतील अडकवलेली आणि सांगितलेलं इथल्या रयतेला इथं वस्ती करणं अशुभ, जो कोणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि माणसं त्या भयानं परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्या खोऱ्यात खरं कडका परत जीव मुठीत घेऊन कशीबशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच त्यांच्या आयुष्याचा अट्टाहास झाला. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं आहे, जहागिरी चालवायची, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतो कोण इथं दगडा धोंड्यांवर? अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दऱ्याखोऱ्यात परागंदा. मासाहेबांनी त्या परागंदा लोकांना घातली साथ, या या परत या गावात. आणि रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर, या राजे समर्थ आहेत. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं, मातीच्या उरात रोवल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं कसं यावं, कसं यावं इथं, इथं आलो तर आमचा निर्वंश होईल. आणि त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं मातीच्या उरातली ती पार उचकटली, दूर भिरकावून दिली, अंधश्रद्धेचं जोखड झुगारलं आणि कडाडल्या मासाहेब, मी राहीन इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी. आणि आपल्या एकुलत्या एक शिवबाला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला, अरे मासाहेब राहता इथं, आपण का नाही? रयत परतू लागली, घर गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात राहिलो घरात राहिलो, पण खावं काय प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडं? आणि मग त्यावेळी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बियाणं दिली, खतं दिली, बैल जोड्या दिल्या. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली. शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्याच वेळी काळजात कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभं रान नेस्तनाबूत करायची. डोळ्या देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे गेला, सांगता झाला, मासाहेब पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लगडली, पण मासाब जनावर उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात हैदोस घालत्यात, सगळं पीक नाशिवत्यात, काहीतरी करा मासाब. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजेत. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली, जो कुणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. आणि गावागावातनं तरणीबाण जिगरबाज पोरं बाहेर पडली, रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादा जनावर खुसफुसताना दिसलं की त्याच्या चपळाने झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवायला मासाहेबांकडे घेऊन यायला लागली, सोन्याचं कड मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरापासून पिकाचं संरक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली.